नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आज आपण पाहणार आहोत कापसाचे एकूण बाजारभाव. तर कापूस बाजारभावामध्ये सध्याही अजून तफावत चालू आहे. मार्केट जे आहे हळूहळू वाढत आहे, खूप जास्त प्रमाणात अजून तेजी दिसत नाही आहे, परंतु काही ठिकाणी मात्र कापूस जो आहे चांगल्या प्रमाणात तेजी दिसायला लागली आणि अशा पद्धतीत किंवा अशा प्रमाणात आपल्याला जर मार्केट चांगल्या पद्धतीने जर मुवमेंट करायला लागलं तर लवकरच कापूस जो आहे हा साडेसात हजारापर्यंत लोकल स्थानिक बाजारभाव जातील. जी सौदे खरेदी आहे किंवा ज्या ठिकाणी जिनिंगवाले खरेदी करतात, जशी जिथं खुले सौदे होतात, तर त्या ठिकाणी मात्र आठ हजार लवकरात लवकर होईल. आणि तसंच आज जो आहे तर तीस एम एम धाग्यामध्ये आठ हजार पार झालेला आहे. तर पाहूयात बाजारभाव काय आहेत. तर बाजारभाव सांगण्या अगोदर जे शेतकरी आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो पाहू शकताय एकोणतीस एम एम रेटमध्ये म्हणजे एकोणतीस एम एमचा जो धागा आहे त्यामध्ये आज मार्केट जे आहे त्रेपन्न हजार चारशे रुपयावर आहे. म्हणजे सर्वसाधारण रेट जे आहेत तर थोडे थोडे प्रमाणात वाढत आहेत. त्या पद्धतीमध्ये तीस एम एम जो धागा आहे याच्यामध्ये चोपन्न हजारपासून चोपन्न हजार तीनशे ते चोपन्न हजार पाचशे रुपयेपर्यंत दर आहे. म्हणजेच रेग्युलरमध्ये जर विचार केला तर एकोणतीस एम एमचे जे रेट आहेत साधारण सात हजार रेट आहेत, सहा हजार नऊशे पर्यंत आहेत. हेच रेट जर खुले सौद्यामध्ये जर आपण गेलो तर साधारणतः सात हजार पाचशे सात हजार सहाशे दर आहेत. म्हणजे असं नाही आहे की एकोणतीस एम एममध्ये दर नाही आहेत, शंभर टक्के दर आहेत, परंतु ते स्थानिक बाजारपेठेमध्ये नाही. ज्या ठिकाणी खुले सौदे होतात त्याच ठिकाणी दर हा पाहायला मिळतोय. म्हणजे एकोणतीस एम एममध्ये सुद्धा आजही सात हजार पाचशे दर आहे, फक्त तो स्थानिकमध्ये नाहीये. दुसरा तीस एम एम, तीस एम एम धाग्यामध्ये हे फक्त जिनिंगमध्येच घेतला जातो, हा स्थानिक बाजारपेठेमध्ये कोणीही घेत नाही. याचं कारण असं आहे की जे स्थानिक बाजारपेठेमधले व्यापारी आहेत त्यांना एवढं नॉलेज नाहीये, त्यांना ती विक्रीची व्यवस्था त्यांच्याजवळ नाहीये, म्हणून हे फक्त जिनिंगमध्ये ठराविक जिनिंगमध्येच हा कापूस घेतला जातो. तर तीस एम एमचा जो धागा आहे याच्यामध्ये कमीत कमी सात हजार पाचशे दर आहे, तर जवळजवळ आठ हजार शंभर रुपयेपर्यंत हा तीस एम एमचा दर आहे. फरक फक्त एवढाच आहे की हा ठराविक जिनिंगमध्ये घेतला जातो किंवा चांगल्या मोठ्या मोठ्या जिनिंगमध्ये हा घेतला जातो आणि तिथं फक्त आपल्याला सांगावं लागतं की हा कापूस कोणता आहे, तर तिथंही या धाग्यावरच कापूस घेतला जातो. एकूण दर काय आहे तर जवळजवळ सहा हजार चारशे पर्यंत किंवा सहा हजार पाचशे पर्यंत आपल्याला फर्दर कापसाचा दर पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच जी चांगली कापसाची खरेदी आहे ती सहा हजार नऊशे किंवा सहा हजार नऊशे पन्नास पर्यंतही आज होईल. त्यासोबत जे खुले सौदे ज्या ठिकाणी होतात तर त्या ठिकाणी सात हजार पाचशे ते सात हजार सहाशे हा दर आपल्याला एकूण पाहायला मिळणार आहे. इतर राज्यांमध्येही चांगली परिस्थिती आहे. राजस्थानमध्येही मार्केट थोडंसं आजच्या दिवशी स्टेबल आहे, कारण शनिवार रविवार आहे. त्यानंतर मध्य प्रदेश, महाराष्ट्र चांगलं आहे, शंभर रुपयापर्यंत वाढलेलं आहे. कर्नाटक, तेलंगणामध्येही दोनशे रुपयांनी वाढलेला आहे आणि गुजरात, पंजाब आणि हरियाणा या ठिकाणी शंभर रुपयांनी वाढ झालेली आहे. तर एकंदरीत कापसाची जी परिस्थिती आहे आत्ता तरी ठीक आहे, स्टेबल आहे, परंतु याच्यामध्ये आणखी वाढ होऊ शकते आणि संक्रांतीनंतर आपल्याला एक चांगला उच्चांकी दर पुन्हा एकदा पाहायला मिळू शकतो. परंतु चढ उतार जे आहेत चालू राहतील. खूप जास्त प्रमाणात रेट जो आहे वाढणार नाही, परंतु चांगल्या प्रमाणात वाढेल. आता ज्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं की साधारणतः एकोणतीस एम मध्ये आजही सात पाचशे दर आहे, परंतु स्थानिक बाजारपेठेमध्ये नाही. तर ज्या शेतकऱ्यांना अकोट म्हणजे अकोला बाजार समिती, अकोट बाजार समितीची जवळ असेल तर त्या शेतकऱ्यांनी तिथल्या बाजार समितीचा लाभ घ्या. आपला कापूस कमी पैशांमध्ये विकण्यापेक्षा चांगल्या पैशामध्ये विका किंवा ज्या शेतकऱ्यांचा कापूस सात हजार प्लसमध्ये विकला जातोय त्यांनी विक्री शंभर टक्के करावी. किंवा अकोला बाजार समिती म्हणजे अकोट बाजार समिती जर जवळ असेल तर थोडंसं थांबून घ्या, परंतु संक्रांतीनंतर साधारणतः एक महिना जो कालावधी असेल त्या कालावधीमध्ये विक्री करावी. अशाच बाजारभावासाठी आपल्या Green Gold Agri चॅनलला फॉलो करत राहा. धन्यवाद.